कोल्हापुरातील सारस्वत विकास मंडळ यंदा पन्नासाव्या वर्षात पदार्पण करत आहे. यानिमित्त वर्षभरात विविध धार्मिक, सामाजिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. या अंतर्गत बुधवारी सायंकाळी केशवराव भोसले नाट्यगृहात एका लग्नाची पुढची गोष्ट हा नाट्यप्रयोग सादर झाला. या प्रयोगाला करवीरकर रसिकांचा उदंड प्रतिसाद लाभला.
राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या कृपा आशीर्वादानं कोल्हापुरातील दसरा चौकात सारस्वत विकास मंडळाला जागा मिळाली होती. समाज बांधवांनी या माध्यमातून एकत्र येत ही इमारत विकसित केली. वर्षभरात इथं विविध धार्मिक, सामाजिक कार्यक्रम संपन्न होतात. समाज बांधव आणि भगिनींसाठी विविध उपक्रम राबवले जातात. यंदा सारस्वत विकास मंडळानं पन्नासाव्या वर्षात पदार्पण केलंय. सुवर्ण महोत्सवानिमित्त वर्षभरात विविध कार्यक्रम होणार आहेत. त्याची सुरुवात बुधवारी दर्जेदार नाट्यप्रयोगानं झाली. मराठीतील प्रसिद्ध अभिनेते प्रशांत दामले आणि अभिनेत्री कविता लाड यांच्या अतिशय गाजलेल्या एका लग्नाची पुढची गोष्ट या नाट्यप्रयोगाचं केशवराव भोसले नाट्यगृहात आयोजन करण्यात आलं होतं. सहज, सोप्या आणि क्षणाक्षणाला विनोदाची पेरणी करत कलाकारांनी करवीरच्या रसिकांना हास्य विनोदात चिंब केलं. मध्यंतराला सारस्वत विकास मंडळाचे अध्यक्ष सचिन जनवाडकर, मुकुंद गुंजीकर, गिरीश खोलकर, शरद खासनीस, दीपक देशपांडे, सारस्वत बोर्डिंगचे अध्यक्ष मोहन देशपांडे, उपाध्यक्ष सिद्धार्थ लाटकर, अमित सलगर, सचिन शानभाग, हर्षांक हरळीकर यांच्या हस्ते अभिनेते प्रशांत दामले, अभिनेत्री कविता लाड यांच्यासह नाटकातील कलाकारांचा सत्कार करण्यात आला. तसंच मंडळाचे अध्यक्ष सचिन जनवाडकर यांचाही समाजाच्या वतीनं सत्कार झाला. या नाटकानं रसिकांचं तीन तास निखळ मनोरंजन केलं.